Rahaupdatenews.
Advocate Gautam Ishwar Jadhav नगर परिषद निवडणूक लढवणार. चाळीसगाव तालुक्याचे माजी आमदार ॲडव्होकेट ईश्वर जाधव यांचे चिरंजीव advocate Gautam Ishwar Jadhav, BSc, B.Ed, LLB यांनी येत्या नगर परिषद निवडणुकीत प्रभाग क्रमांक 9 अनुसूचित जातीमधून इच्छुक उमेदवार म्हणून आपली तयारी दर्शवली आहे. वडिलांचा राजकीय वारसा आणि जनतेच्या सेवेत सतत सक्रिय राहण्याची परंपरा पुढे नेण्याचा निर्धार त्यांनी व्यक्त केला आहे. उच्च शिक्षित, सामाजिक भान असलेले आणि विकास कामांमध्ये रस घेणारे ॲडव्होकेट गौतम जाधव हे प्रभागातील नागरिकांशी सातत्याने संपर्कात राहून त्यांच्या अडचणी जाणून घेत आहेत. जनतेशी थेट नाळ जोडलेला, प्रामाणिक आणि कामकाजात पारदर्शक असा चेहरा म्हणून त्यांची ओळख निर्माण झाली आहे. त्यामुळे प्रभाग क्रमांक 9 मधील मतदार जनतेचा विश्वास आणि आशीर्वाद त्यांना मिळेल असा विश्वास स्थानिक नागरिकांनी व्यक्त केला आहे. Bureau report, Murad Patel.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.